की त्यावेळी जी खऱ्या अर्थाने साथ मिळायला पाहिजे होती, जी रेमडेसिवीर मिळण्यासाठी असेल, आपल्याला त्या काळात पाहिजे असलेले जी लस आहे ती लस मिळण्यासाठी असेल, या ठिकाणी पाहिजे असलेलं ऑक्सिजन मिळण्यासाठी असेल, त्यासाठी आपलीच इथली एक भगिनी त्या ठिकाणी राज्यमंत्री म्हणून, आरोग्यमंत्री म्हणून काम करत होती. मला वाटतं की जी तारेवरची कसरत आम्हाला त्या काळात करावी लागली, कदाचित त्यांनी जरा जास्त हातभार लावला असता, जो जास्त वजन गुजरातला टाकलं जात होतं, कारण तिथले कॅबिनेट मिनिस्टर मांडवीय होते आणि आपल्याकडे राज्यमंत्री होते, पण आपल्या राज्याला त्या काळात पाहिजे तशी साथ मिळाली नाही. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी जर त्यांनी त्या ठिकाणी बेजबाबदारीनं वागणूक केली तर आता तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं मतदान करून भास्करराव भगरे यांना निवडून आणा, अशी विनंती सुद्धा मी या निमित्ताने आवर्जून करेन.